Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे एस टी कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत आणि एस सी कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना एक आनंदाची बातमी काही दिवसांमध्ये येणार आहे. आणि ते महत्वाचा विषय म्हणजेच टी आर टी आणि बार्टीच्या माध्यमातून पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण जे गेल्या वर्षी घेण्यात आलेलं आहे आणि त्याची बॅच जी आहे ती ऑगस्ट महिन्यात म्हणजे या महिन्यामध्ये संपत आहे आणि त्याचं नोटिफिकेशन कधी येणार आहे या संदर्भात विद्यार्थी आपला स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगचा जे टेलिग्रामचा ग्रुप आहे आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे याच्यावरती कायमस्वरूपी विचारणा करत आहेत. सोबतच जे आपण व्हिडिओ टाकतो आहे त्यावरती कमेंट देत आहेत की सर टीआरटीआयचं कधी सुरू होणार आहे. आणि या मागचं कारण म्हणजे काय, तर महाज्योतीच्या माध्यमातून I B P S जे काही आहे म्हणजे बँकिंग, नंतर M E S Maharashtra engineering service आणि आपले आर आर बी आणि एस एस सी याच्या ज्या फॉर्म आहेत त्याचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहे आणि त्याची लास्ट डेट ही वीस तारीख आहे म्हणजे वीस ऑगस्ट आहे. तर एस सी आणि एस टी बांधवांना असं वाटायला लागलं की आमचं कधी येणार आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवतो आहे, कारण त्याही विद्यार्थ्यांना दिलासा मिळावा आणि त्याही विद्यार्थ्यांना माहिती व्हावी की आपल्या जे नोटिफिकेशन आहे आपलं बार्टी आणि टीआरटीआय नोटिफिकेशन कधी काढणार आहे, त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या पद्धतीचे येणारे जे अपडेट्स आहेत ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी आपल्या चॅनलवरती मिळत जाईल. फक्त टीआरटी आणि याचबद्दल बार्टी बद्दलच पोलीस भरतीचं नाही, तर इतर जे प्रॉब्लेम्स आहेत, शैक्षणिक ज्या काही बाबी आहेत, घडामोडी आहेत किंवा त्याचे अपडेट आहेत ते आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत जातील. आपण ते फॉलो आणि आपण जुने व्हिडिओ तुम्ही सुद्धा बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, टीआरटीआयच्या माध्यमातून दरवर्षी म्हणजे गेल्या वेळेला जे काही सहा महिन्यापूर्वी जे प्रशिक्षण झालेलं आहे ते बार्टी आणि टीआरटीआय महाज्योतीच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण ची जी नवीन योजना आहे ती सुरू काढ केलेली आहे, जे जे शैक्षणिक संशोधन केंद्र आहे त्या त्यानुसार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला उत्कंठा लागलेली आहे की आमची कधी सुरू होणार आहे, म्हणजे टीआरटीआयचं अप्लिकेशन कधी सुरू होणार आहे. गेल्या वर्षी जी वेळ होती म्हणजे गेल्या वेळची सहा महिन्यापूर्वीची जी वेळ होती ती सर्व पहिली वेळ असल्यामुळं सर्व जे विद्यार्थ्यांना जे त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे निवड करण्यात आली होती ते सर्व निवड ही दहावीच्या गुणानुक्रमाने होती. या वेळेला मात्र विद्यार्थी मित्रांनो परीक्षा होणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. जे विद्यार्थी बारावी पास झालेले आहे, मग S C, S T, O B C, N T, V J N T म्हणजे या माध्यमातून महाज्योतीच्या माध्यमातून, बार्टीच्या माध्यमातून आणि टीआरटीआयच्या माध्यमातून जे काही पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण होणार आहे त्यासाठी दहावीच्या गुणावरती गेल्या वर्षी घेतलेल्या विद्यार्थ्यांना यावेळी मात्र परीक्षा द्यावी लागणार आहे. जे विद्यार्थी नवीन कोणी या ठिकाणी भरतीसाठी या पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज करणार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता यावेळेला परीक्षा द्यावी लागणार आहे. आणि ती सर्व बेस कोणता असणार आहे तर बारावी बेस, आणि सर्व विद्यार्थ्यांना बारावी पास असणं गरजेचं आहे.
बारावी पास नंतर आपली जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे आपल्याला तयार ठेवायची आहे. दहावी बारावीची कागदपत्र, नंतर आपलं इन्कम सर्टिफिकेट, आपली व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिनल, आपला आधार कार्ड, केवायसी झालेलं नसेल, अपडेट नसेल तर अपडेट करून घ्यायचं आहे, आपला बँक पासबुक, ही जी डॉक्युमेंट्स आहेत ही कागदपत्रे तुम्हाला ठेवायची आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट हे तुम्हाला ठेवावं लागेल. डोमिसाईल सर्टिफिकेट महत्वाची आहेच, कारण त्यामधली पहिली जी अट आहे तुमची ती महाराष्ट्राचा रहिवासी असावा, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, हे इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला काढून घ्यायची आहे. नसेल काढली विद्यार्थी मित्रांनो, आताही वेळ आहे, कारण अजून ते फॉर्म जे आहेत ते सुटायचे आहेत, म्हणजे फॉर्म भरणं सुरू व्हायचे आहेत, त्याचं नोटिफिकेशन सुद्धा यायचं आहे. येत्या दोन ते चार दिवसामध्ये ते नोटिफिकेशन येईल, कारण महाज्योतीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. स्पर्धा परीक्षेचं जे काही आर आर बीचं आहे, बँकिंगचं आहे आणि एम एचं आहे, म्हणजे एम पी एस सीचं आहे, ते आलेलं आहे. तसंच पोलीस भरतीचं सुद्धा येईल दोन ते तीन दिवसामध्ये. आपण या ठिकाणी बार्टीला किंवा टी आर टी ला जेव्हा विद्यार्थी आपले पुण्यात शिक्षण घेत आहेत त्यांना भेटायला पाठवलं असतं, त्यांनी सांगितलं पाच ते सहा दिवस लागेल, म्हणून तुम्ही सर्वजण तयार राहा विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतोय, जे एस टी बांधव आहेत त्या विद्यार्थ्यांना सांगतोय की तुम्ही जर व्हॅलिडिटीची केस मागच्या वेळेला केली असेल, तुमची जर केस पेंडिंग असेल तर विद्यार्थी मित्रांनो त्यासाठी हालचाली सुरू होतील आणि पुन्हा टी आर टी चे जे आयुक्त आहे त्या आयुक्ताकडनं पुन्हा एक लेटर निघेल आणि ते लेटर प्रत्येक संशोधन समिती जे आहेत महाराष्ट्रातील, ज्यातून आदिवासीचे सर्टिफिकेट कास्ट व्हॅलिडिटी मिळतं, त्या सर्व डिपार्टमेंटला हे लेटर जाईल आणि त्या माध्यमातून जे पोलीस भरती जे काही विद्यार्थी करणार आहेत त्यांचे कास्ट व्हॅलिडिटी पुन्हा पेंडिंग असलेल्या जनरेट होतील आणि त्या पुन्हा तुम्हाला मिळतील. त्यामुळे जे काही नवीन विद्यार्थी असतील त्या नवीन विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण आपली कागदपत्रे, जे बारावी पास झालेले आहेत विद्यार्थी, त्यांनी आपण आपली कागदपत्रे कास्ट व्हॅलिडिटीसाठी लागणारी जी काही कागदपत्रे आहेत ती सर्व कागदपत्रे एकत्रित जमा करून ठेवणं आणि ज्या वेळेला हे पोलीस भरती प्रशिक्षणाचं ज्या वेळेला नोटिफिकेशन येईल त्यावेळेला मात्र आपण हे कव्हरिंग लेटर घेऊन त्या ठिकाणी जाऊन तुमचे कास्ट व्हॅलिडिटीची केस तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. आणि लवकरात लवकर निकाली जर केस लागली तर त्यात तुमचा सुद्धा फायदा आहे आणि त्यामध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नंबर लागणार आहे. आणि यामध्ये विद्यार्थ्यांना सहा महिन्याचं ट्रेनिंग असणार आहे, त्यामध्ये बारा हजार रुपये तुम्हाला अनामत रक्कम मिळणार आहे, आकस्मिक निधी मिळणार आहे. सोबतच दर महिन्याला सहा हजार रुपये, दहा हजार रुपये मिळणार आहे, म्हणजे साठ हजार रुपये आणि ते बारा हजार असे बहात्तर हजार रुपये आणि तुम्हाला पुस्तके सुद्धा मिळणार आहे पाच हजाराची. सोबतच तुम्हाला मोफत ट्रेनिंग, मोफत फिजिकल ट्रेनिंग आणि मोफत तुम्हाला जे क्लास आहे लेखी परीक्षेचे ते सुद्धा आपल्याला ठिकाणी मिळणार आहे. सोबतच तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो ट्रॅकसूट पण दोन जोडी मिळणार आहे. त्यामुळे ह्या सर्व सेवा सुविधा शासनाच्या माध्यमातून, टी आर टी आयच्या माध्यमातून, बार्टीच्या माध्यमातून, महाज्योतीच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यामुळे पोलीस प्रशिक्षण येत्या पोलीस प्रशिक्षणचं नोटिफिकेशन येत्या दोन ते चार दिवसात येणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कागदपत्रासहित तयार राहायचं विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे हे जे अपडेट आहे हे अपडेट आपल्यासाठी आहे. आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या जे कोणी रिलेटिव्ह असेल त्यांना शेअर करा आणि जे काही ग्रुप्स असतील, आपले गावातले ग्रुप असतील किंवा रिलेटिव्हचे ग्रुप्स असेल किंवा कॉलेजेसचे ग्रुप असेल, जे बारावी झालेले विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, हे जे अपडेट आहे हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अधिक माहिती करता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, दोन्ही लिंकला जॉईन व्हा, जेणेकरून ग्रुपला येणारे परिपत्रक, ग्रुपला येणारे बातम्या, ग्रुपला येणारे अपडेट हे आपल्याला आपल्या सोबत कायमस्वरूपी आपल्याला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.